तर जय हरी माऊली. ठरलं तर मग या मालिकेचे प्रोमो जर तुम्ही बघितले असतील तर असं वाटतं की मालिका आता जवळपास संपत आली काय, कारण तुम्ही जर प्रोमो बघितला असेल तर त्यात जज म्हणतात की आता फक्त या केसच्या निकालाला 30 जुलैपर्यंतच वेळ आहे. म्हणजे 30 जुलैनंतर मालिका संपते की काय असं वाटायला लागलं आहे. पण नेमकी जज अशा 30 जुलैपर्यंत वेळ आहे असं का म्हणाले? म्हणजे दामिनी नेमकी असं कोणतं स्टेटमेंट किंवा कोणतं आर्ग्युमेंट असं कोर्टासमोर केलं की कोर्टाला तिचं म्हणणं मान्य करावं लागलं, हे जाणून घेण्यासाठी आजचा भाग पूर्ण बघा. आणि हो, तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, आजच्या मालिकेत एकूण 3 सीन आहेत. एक महत्त्वाचा म्हणजे कोर्टाचा सीन, एक सुभेदारांच्या घरचा आणि एक आहे किल्लेदारांच्या घरचा. तर मी काय करतो, किल्लेदार आणि सुभेदारांचे सीन आधी घेतो, जे छोटे छोटे सीन आहेत, आणि नंतर सगळ्यात मोठा जो सीन आहे म्हणजे कोर्टाचा, तो तुम्हाला मी एक्सप्लेन करून सांगतो. म्हणजे तुमचं लक्ष कुठेही विचलित होणार नाही आणि तुम्हाला मालिका अगदी व्यवस्थित समजून येईल. तर मी सीन सुरू करतोय, पहिला म्हणजे किल्लेदारांच्या घरचा. तर मित्रांनो, किल्लेदारांच्या घरी प्रतिमा अस्मिताकरता पौष्टिक लाडू तयार करत असते, कारण तिला नुकतंच कळालं असतं की अस्मिता गरोदर आहे म्हणून. आणि तेवढा तिथे सुमन येते आणि ती प्रतिमाला तिच्या स्वयंपाकघरातला किस्सा सांगते की मी आज पोहे करत होते आणि पोह्यात बघ मीठच टाकायला विसरले, मी हल्ली ना लहान लहान गोष्टी विसरायला लागले. मग त्यावेळेस प्रतिमा एक मोठी गोष्ट बोलते तिला की तू फक्त हे मीठ टाकायचं विसरली म्हणून इतकं व्यथित झाली किंवा इतकं तुला टेन्शन आलं, पण मी बघ ना किती मोठ्या मोठ्या गोष्टी विसरते. आणि असं तो दोघींचं बोलणं चालू असताना तिथे कल्पनाचा फोन येतो आणि मग कल्पना दोघींनाही उद्या अस्मिताची चोरोटी भरायची आहे तर तुम्ही दोघी घरातले असल्यामुळे दोघींनी पण यायचं असं त्यांना आमंत्रण देते आणि ते हा सीन संपतो. मग सीन शिफ्ट होतो सुभेदारांच्या घरी, जिथे कल्पना नुकतंच अस्मिताचं चोरडीचं आमंत्रण सुमनला आणि प्रतिमाला दिलेलं असतं आणि कल्पना, पूर्णाई आणि अस्मिता तिघेही बसलेले असतात. त्यावेळेस पूर्णाई जाम टेन्शनमध्ये असते. ती म्हणते, ह्या दामिनी देशमुखने ही केस अचानक आज तारीख मागून घेतली म्हणजे नक्कीच तिच्या मनात काहीतरी काळबेर आहे आणि जशी ती महिपतची साथ देते याचा अर्थ ती बाई काही चांगली नाही आहे. देव करो सगळं चांगलं हो. इकडे मात्र अस्मिता वेगळंच चालू असतं काहीतरी. ती म्हणते, बघ ना, अर्जुन एवढा केस लढतो पण एक पण केस त्याची घरी येत नाही आहे, मात्र ही आश्रमाची केस आपल्या घरात चिटकून बसली आहे. म्हणजे उद्या माझी चोरोटी आहे, कोणीच तयारी करायला नाही इथे. आणि सगळ्यात भरीच भर म्हणजे मला ऑनलाईन शॉपिंग करायची होती पण मला वेबसाईट माहीत नाही की आज साडी ऑर्डर केली म्हणजे उद्या येईल. मग तिचा हा प्रश्न पूर्ण एकदम छानपणे सोडवत आहे. ती कल्पना म्हणते की कल्पना, आपला जो साडीवाला आहे ना त्याला बोलव आणि तिला हवी ती साडी किंवा हव्या जेवढ्या साड्या तेवढ्या तिला घ्यायला लाव. आणि ती अस्मिताला बोलते की बाई, जरी युग पुढे गेलं असेल, तुमचं इंटरनेट युग एवढं फास्ट झालं आहे, पण अजूनही काही जुन्या गोष्टी असतात आणि त्या बाहेरच्या लोकांनीच करायच्या असतात.
आता मित्रांनो आपण जाऊया कोर्ट रूमकडे, जिथे सगळ्यात महत्त्वाचा सीन आजचा या भागाचा शूट झाला आहे. आणि या कोर्ट रूममध्ये नेमकी काय घडलं आपण ते जाणून घेऊया. तर होतं काय, मालिकेच्या सुरुवातीलाच आपण बघूया की हा कोर्टरूम सुरू होतो आणि त्यावेळेस महिपत आणि साक्षी दामिनीचं कौतुक करत असतात. दोघे तिला म्हणत असतात की तुमचा एवढा कॉन्फिडन्स बघून अर्जुन सुभेदारचे पाय लटपट कापतायत, तो पुरता घाबरलाय. मग दामिनी सुद्धा म्हणते हे जे माइंड गेम असतात ना हे फक्त कोर्टात नाही तर कोर्टाच्या बाहेर पण खेळावे लागतात. आणि अर्जुन सुभेदारला आता कळेल की फासे आपल्या बाजूने कसे फिरतात ते. मग त्यानंतर अर्जुन वगैरे सगळे कोर्टामध्ये येतात, जज साहेबसुद्धा येतात आणि मग जज साहेब दामिनी म्हणतात की तुम्ही इतक्या अर्जंटली ही तारीख मागून घेतली आहे, तुमचं जे काही म्हणणं असेल ते मांडा. आणि मग ॲक्च्युली आता सुरुवात होते या सीनची. इथे दामिनी कोर्टाला म्हणते की जज साहेब, मी ज्यावेळेस ही केस हातामध्ये घेतली ना त्यावेळेस मला वाटलं ही केस खूप किचकट आणि अवघड आहे, पण जसजशी केस पुढे पुढे चालली मला कळालं ही केस एकदम साधी सिंपल आहे. अहो म्हणजे मी काय, माझ्याकडे एखादा नवीन असिस्टंट जरी जॉईन झाला असता आणि त्यांनी केस लढली असती तर अगदी आरामात तो केस जिंकला असता. म्हणजे एखादा 4-5 वर्षात लहान मुली सांगेल की ते खून कोणी केला आहे ते. म्हणजे विलासचा खून केलाय मधुभाऊंनी, पण त्यांनी काय केलंय, तो आळ आणलाय माझे असे साक्षी शिखरेवर. मग तेवढ्यात अर्जुन ऑब्जेक्शन घेत म्हणतो की जज साहेब, कोण आरोपी आहे कोण आरोपी नाही हे ठरवायचा अधिकार कोर्टाला आहे, तर मी माझ्या सहकारी वकिलांना विनंती करतो की त्यांनी डायरेक्ट माझ्या अशावर असे आरोप करू नये म्हणून. मग दामिनी म्हणते म्हणजे तुम्ही जे आरोप करतात ते योग्य आहेत का? मी तर आत्तापर्यंत पुरावे पण दाखल केलेत. म्हणून ती काय करते, एक फाईल जे साहेबांना देते ज्यामध्ये लोकेशनचे रिपोर्ट असतात आणि फॉरेन्सिकचे रिपोर्ट असतात. अर्जुन म्हणतो हे रिपोर्ट्स वगैरे आधी पण दाखवले गेलेत कोर्टामध्ये, त्यात काय नवीन आहे? मग मात्र दामिनी म्हणते म्हणजे तुम्ही हे रिपोर्ट वाचले दिसत नाही आहे. मग ती सांगते की ह्या रिपोर्टमध्ये सगळं लिहिलं आहे की माझे अशील म्हणजे साक्षी शिखरे त्या खुनाच्या रात्री संध्याकाळी त्या रिसॉर्टमध्ये गेली होती. मग अर्जुन म्हणतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण मध्ये मात्र ती 2 तास बाहेर पडली होती आणि ते तुम्ही अजून सिद्ध नाही केले की ती 2 तास कुठे होती म्हणून. मग दामिनी म्हणते तुम्ही ते कुठे सिद्ध केलंय? ठीक आहे, आम्ही नाही सिद्ध करू शकलो, मान्य आहे मला की ती कुठे होती, मग तुम्ही सिद्ध केलं का ती आश्रमात होती म्हणून? तुमच्याकडे असे कुठले ठोस पुरावे आहेत का? मग अर्जुन बिचारा शांत बसतो, कारण त्याकडे एकही पुरावा नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग दामिनी म्हणते या अगोदर पण असंच घडलंय जज साहेब, म्हणजे झालं काय की मग अर्जुन कोर्टाला आठवण करून देतो की दामिनी देशमुख यांचे असे म्हणजे साक्षी शिखरे यांनी या अगोदर सुद्धा खोटे पुरावे कोर्टात सादर केले होते आणि त्याकरता त्यांना शिक्षा पण झालेली आहे.
दामिनी म्हणते मान्य आहे, कारण त्यावेळेसच्या वकिलांनी त्यांना मिसगाईड केलं होतं, पण आता काय? मग अर्जुन चिडतो, तो म्हणतो काय तुम्ही कोर्टाचा वेळ वाया घालवतात, त्या त्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टी अगोदर कोर्टात झाल्या आहेत. मग मात्र दामिनी हसायला लागते. ती म्हणते अर्जुन सुभेदार तुम्ही हे बोलताय, अहो गेले 2 वर्ष तुम्ही हेच करताय. आम्ही जे पुरावे सादर केले त्यातले खरे खोटे कुठले बस एवढं दाखवण्याचा तुम्ही प्रयत्न करताय, पण तुम्ही तुमच्याकडचे कुठले नवीन पुरावे आणलेले नाहीत की मधुभाऊ निर्दोष आहे असं सादर करण्यासाठी, आणि तुम्ही म्हणता की मी वेळ वाया घालवत आहे. ॲक्च्युली तुम्ही कोर्टाचा वेळ वाया घालवत आहे असं म्हणून ती जागेवर बसते. आणि मग कोर्ट म्हणजे जज साहेब अर्जुन सुभेदारला म्हणतात की तुमचं क्लोजिंग स्टेटमेंट सांगा. मग अर्जुन म्हणतो जज साहेब माझे सहकारी वकिलांचं म्हणणं हे आहे की मी कुठले पुरावे सादर केले नाहीत, पण माझं म्हणणं असं आहे त्यांनी कुठलेही नवीन पुरावे सादर केले नाही, त्यांनी जे काय होते तेच जुने पुरावे सादर केले आणि मी अगदी ह्या निकालाच्या जवळपास पोहोचलोय, माझ्याकडे असे काही पुरावे येतील आणि मी कोर्टामध्ये हे सिद्ध करेल की मधुभाऊ निर्दोष आहेत आणि तो खून साक्षी शिकरे यांनीच केला आहे. मग मात्र मध्येच दामिनी ओढते, पण कधी? म्हणजे असाच खटला 15 वर्ष चालवायचा की आपण स्वर्ग नरकातनं खाली यायचं आणि हा बघायचं की हा खटला चालू आहे, पुन्हा तेच तेच करायचं. आणि हे बोलत असताना मात्र सगळे मागचे सगळे हसत असतात, म्हणजे साक्षी, प्रिया वगैरे वगैरे. आणि ती म्हणते जज साहेब किती वर्ष झाले, 2 वर्षापासून हा खून खटला चालू आहे आणि फक्त अर्जुन सुभेदार म्हणतात म्हणून तारीखवर तारीख घ्यायची. अहो त्यांच्या सोयीने ते तारखा घेतात, तर ते विचार करत नाही की बाकीचा वेळ आहे की नाही आहे म्हणून. म्हणजे हे म्हणते म्हणून तारीख घ्यायची आणि आम्ही फक्त त्या तारखेला हजर राहायचं. हे चालू राहणार असेल तर ही केस काय संपत नाही जज साहेब. तर माझी कोर्टाला विनंती आहे की सगळं महाराष्ट्र या केसच्या निकालाची वाट बघतोय, तर लवकरात लवकर माझी कोर्टाला विनंती आहे की या केसचा निकाल लागावा. आणि मी तुम्हाला सगळे पुरावे दाखल केलेत, आता मला कुठले नवीन पुरावे सादर करायची इच्छाही नाही आहे, कारण आमचे सगळे पुरावे खरे आहेत. तर मी कोर्टाला विनंती करते की माझी अशील साक्षी शिकरे यांना कोर्टाने निर्दोष साबित करावं आणि मधुकर पाटील यांना कठोरातली कठोर शिक्षा द्यावी. मग मात्र अर्जुन आणि दामिनी जागेवर बसतात आणि जज साहेब मग बोलायला सुरुवात करतात. ते म्हणतात की दोन्ही वकिलांना त्यांचं म्हणणं मांडायला द्यावं आणि त्याला किती वेळ लागावं याच्यावर कोर्टाचा आक्षेप नाही आहे, ते त्यांचं म्हणणं मांडण्याकरता किती वेळ घेऊ शकतात, पण म्हणून काय केस लांबवायची वेळ गरज नाही आहे. आणि दामिनी देशमुख यांनी जे काही मुद्दे मांडले ते अगदी योग्य आहेत की 2 वर्ष झाले हा खून खटला चालू आहे, तर आता विरुद्ध वकील म्हणजे अर्जुन सुभेदार यांना कोर्ट फक्त 25 दिवसांचा वेळ देत आहे. म्हणजे या जुलैच्या अखेरपर्यंत जर तुम्हाला काही सांगायचं असेल, पुरावे मांडा असेल तर मांडा, नाही तर जुलैच्या अखेरीस कोर्ट त्याचा निर्णय द्यायला मोकळा आहे. आणि मित्रांनो म्हणजे इथे आपल्याला कळतं की लिटरली आता कोर्टाने अर्जुनला अल्टिमेटम दिलंय की तुम्हाला काही करून जे काय तुमच्या हातामध्ये असेल सगळं मांडा. तर तुम्ही ह्या 30 तारखेपर्यंत काही करू शकणार नाहीत तर अर्जुन सुभेदार तुम्ही हरताल आणि मधुकर पाटील यांना शिक्षा होणार म्हणजे होणार. आता उद्याच्या भागात काय घडतं तर बघण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. इथपर्यंत आजच्या भागात मित्रांनो घडलं होतं. तुम्हाला काय वाटतं हे मालिकेबद्दल कमेंट जरूर करा. आणि येणाऱ्या भागात तुम्ही बघणार आहात की प्रिया आता तिचा एक नवीन प्लॅन खेळते. तिला आता सायलीला कसंही करून त्या घरातनं बाहेर काढायचं आहे. उद्या अस्मिताची चोरवटी असताना ती काय करते, जमिनीवर तेल टाकते, म्हणजे जेणेकरून अस्मिता पडावी. म्हणजे बघा ती अस्मिता आणि तिच्या होणाऱ्या बाळाच्या जीवावर उठली आहे. म्हणजे या मालिकेच्या उद्याच्या भागात खूपच काहीतरी खतरनाक बघायला मिळणार. तर उद्याचा भाग बघण्याकरता चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका मित्रांनो. आणि आजच्या भागात तुम्हाला काय वाटतं?